पुण्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. अनेक ठिकाणी गेल्या दीड तासांपासून जोरदार पाऊस बरसतोय, त्यामुळे रस्त्यावर पाणी साठायला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ते जलमय झाल्याचं पाहायला मिळालंय, तर काही भागात पावसामुळे वाहतूक कोंडी देखील झाली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, यामुळे नागरिकांचे अतोनात हाल देखील होत आहेत. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अरुण मेहत्रे थेट पुण्यातून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अरुण, पुण्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आहे आणि या पावसामुळे लोकांची तारांबळ उडाल्याचे व्हिज्युअल्स देखील समोर आलेत. नेमकी काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी?
खरं तर पाणी टंचाईचं संकट ओढवलेलं असताना पाऊस येणं निश्चितच आनंदाची बाब आहे. मात्र पुणेकरांसाठी हा पाऊस खूपच त्रासदायक आणि त्यांचे हाल करणारा ठरतोय. त्याचं कारण असं आहे की ठिकठिकाणी पाणी साचतंय. म्हणजे सलग आपण जर बघितलं तर चार तारखेला पाऊस पडला होता, धुवाधार पाऊस पुण्यामध्ये झाला आणि त्यावेळी देखील ठिकठिकाणी पाणी साचलं. त्यानंतर सहा तारखेला पाऊस झाला, सहा तारखेला देखील सिंहगड रोड परिसरामध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलं होतं. विश्रांतवाडी, धानोरी, लोहगाव परिसरामध्ये पाणी साचलं. आणि आज आठ तारीख आहे, आजही पाऊस झाला आहे आणि आजही म्हणजे अगदी मध्यवस्तीमध्ये जे आपण दृश्य पाहतो ते अगदी डेक्कन, अलका टॉकीज चौक, टिळक रस्ता, शास्त्री रस्ता या परिसरातली आहे. त्याचप्रमाणे सिंध सोसायटी असोत किंवा सिंहगड रोड परिसर, उपनगरांमध्ये देखील मोठा पाऊस झाला आहे. पाऊस मोठा निश्चितपणे होतोय, मात्र या पावसाचा परिणाम म्हणून कशा पद्धतीनं महापालिकेच्या कारभाराची लक्तरं बाहेर येतात हे आपल्याला लक्षात येतं. पावसाळ्यापूर्वी खरं तर सगळे पावसाळी गटारं साफ करणे, पावसाळी लाईन साफ करणं, त्या मोकळ्या करणं ही कामं होणं अपेक्षित असतं. मात्र अनेक ठिकाणी आपल्याला ड्रेनेज लाईनमधनं पाणी बाहेर येताना दिसतंय.
बिलकुल,
पावसाळी गटारं जी आहेत ती साफ झालेली नसल्यानं चौका चौकात पाणी साचलंय आणि कशा याचा परिणाम म्हणून लोकांना म्हणजे अनेक ठिकाणी घरात पाणी घुसतंय, काही ठिकाणी अगदी दुकानांमध्ये पाणी सुचतं, पाणी घुसतंय आणि वाहतुकीची तर अशी बोंब आपण किंवा तीन तेरा वाजलेले आपण पाहतो. तर तर निश्चितपणे याची जबाबदारी आता कुणाला तरी घ्यावी लागेल, कारण महापालिकेमध्ये अर्थात आता सभागृह अस्तित्वात नाहीये, महापौर नगरसेवक नाहीत, प्रशासन जागं होणं आवश्यकता आहे.
नक्कीच नक्कीच आणि नक्कीच प्रशासनाला जागं होणं नक्कीच गरजेचं आहे. आपण पाहतो मुंबईप्रमाणे पुण्यात देखील अनेक सखल भागांमध्ये या ठिकाणी दरवर्षी पाणी साठतं आणि बऱ्याचदा लोकांचे ॲक्सिडेंट देखील होतात पहिल्या पावसानंतर. मात्र यानंतर आता जे काही दृश्य आपल्या समोर आलेले आहेत अरुण, त्याच्यानंतर प्रशासनाने काय जबाबदारी घेतलेली आहे आणि कशा प्रकारे उपाययोजना त्या ठिकाणी केल्या जातात?
खरं तर तेच म्हणजे वराती मागून घोडे नाचवण्याचा हा प्रकार ठरेल, कारण आधी जसं मी म्हटलं की तीन पावसामध्ये पुण्यात अक्षरशः हाहाकार उडाला, अनेक ठिकाणी पाणी शिरलं, रस्त्यावरती गाड्या वाहून जातानाची दृश्य आपण पाहिली आहे. ठीक आहे, वादळ आलं, वादळ आला तो नैसर्गिक आपत्ती असते, मात्र पाऊस पडल्यानंतर त्याचा पाण्याचा निचरा होणं हे महत्त्वाचं असतं. आणि जर डोंगराच्या किंवा उंच भागाकडून वाहून येणारं पाणी ते जर नदीला जाऊन मिळू शकत नसेल तर निश्चितपणे कुठेतरी गडबड आहे आणि ती गडबड पुण्यामध्ये लक्षात येते.
बिलकुल
प्रशासनानं तातडीनं उर्वरित कामं जी म्हणजे पावसाळी लाईन ज्या आहेत त्या मोकळ्या करणं हे अत्यावश्यक आहे. ड्रेनेज लाईन साफ करणं आवश्यक आहे, जेणेकरून रस्त्याच्या वरती पाणी येणार नाही. जे काही पाणी आहे ते भूमिगत नाल्यांमधून नदीला जाऊन किंवा ओढ्या नाल्यांना जाऊन मिळेल. मात्र आज परिस्थिती अशी आहे की रस्त्यांनाच ओढ्या नाल्याचं स्वरूप आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अक्षरशः वाहनं तरंगतायत, इतकंच नाही तर माणसं देखील म्हणजे त्यांनी आता बोटी घ्याव्यात की काय अशी परिस्थिती आहे.
बिलकुल
माणसं देखील त्याच्यामध्ये पोहण्याचा आनंद घेतात, मात्र दुसऱ्या बाजूला लोकांचे हाल देखील तितकेच होत आहेत.
नक्कीच. धन्यवाद अरुण, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात आणि प्रेक्षकांना सगळी परिस्थिती पुण्यातली समजावून सांगितली त्याबद्दल.